शिवजयंतीनिमित्त मराठवाडास्तरीय समूह नृत्य स्पर्धेचे आयोजन, विजेत्यांसाठी एक लाख पन्नास हजार रोख पारितोषिक. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पानगावात मराठवाडास्तरीय समूह नृत्य स्पर्धेचे दिनांक सतरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेत विजेत्या संघासाठी तब्बल एक लाख पन्नास हजार रुपयाची रोख स्वरूपात पारितोषिक ठेवण्यात आले आहेत, अशी माहिती छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समिती पानगावच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. रेणापूर तालुक्यातील पानगावमध्ये पहिल्याच वर्षी या मराठवाडा स्तरीय नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. येथील महात्मा गांधी चौकामध्ये या स्पर्धेची सुरुवात दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी करण्यात येणार असून या स्पर्धेतील विजेत्यांसाठी समूह नृत्य अठरा वर्षाच्या पुढे मोठ्या गटासाठी खुला गट प्रथम पारितोषिक एक्कावन्न हजार रुपये ठेवण्यात आले आहे, तर द्वितीय पारितोषिक एकतीस हजार रुपये, तर तृतीय पारितोषिक एकवीस हजार रुपये ठेवण्यात आले आहे. तर समूह नृत्य बारा ते अठरा वर्ष लहान गटासाठी प्रथम पारितोषिक एकवीस हजाराचे, द्वितीय पारितोषिक पंधरा हजार रुपये, तर तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये ठेवण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी मोठ्या गटासाठी प्रवेश फीस पाचशे रुपये असेल, तर लहान गटासाठी प्रवेश फीस दोनशे पन्नास रुपये असेल. या स्पर्धेसाठी ज्यांना सहभाग घ्यायचा असेल त्यांनी आपली नोंदणी दिनांक बारा फेब्रुवारीपर्यंत करायची आहे. या स्पर्धेतील गीतांचा वेळ सात मिनिटाचा असेल. स्पर्धेचा निकाल परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असेल. तरी या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संघांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.